मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. आपले लाडके मुख्यमंत्री Devendra fadanvis दिल्लीमध्ये जातात तेव्हा त्यांचं स्वागत कसं होतं? तर Devendra fadanvis आज दिल्लीमध्ये गेलेले असताना त्यांचं स्वागत गो बॅक फडणवीस अशा शब्दांनी झालं. Devendra fadanvis वापस जाओ अशा शब्दांनी झालं. दलितों पे अत्याचार नहीं चलेगा, मुसलमानों पे अत्याचार नहीं चलेगा, जनसुरक्षा विधेयक वापस लो अशा अर्थाचे नारे लागले. आणि Devendra fadanvis ज्या ठिकाणी गेलेले होते त्याच ठिकाणी, त्याच कॉलेजमध्ये अशा प्रकारचा एक स्टुडंटचा खूप मोठा घोळका जो आहे तो तिथे थांबलेला होता आणि त्याच्या बातम्यासुद्धा झाल्या. काय नारे दिले मी तुम्हाला पहिल्यांदा ऐकवते आणि फडणवीस साहेब तिथे कशासाठी गेले होते आपण नंतर बघूया. बघा, मुर्दाबाद म्हणतायत, वापस जाओ, वापस जाओ, वापस जाओ असं म्हणतायत ते. दलितों पे हमला नहीं चलेगा, मुसलमानों पे हमला नहीं चलेगा, वापस जाओ म्हणतात. आणि या ठिकाणी ज्या तुम्हाला हे जे फलक दिसत आहेत, तुम्ही जर पाहिलं तर हे जे फलक आहे गो बॅक फडणवीस असे तुम्हाला लिहिलेले इथे फलक दिस दिसतील. हे जे हे जे हातात आहे ना त्यांच्या, त्याच्यावर गो बॅक फडणवीस असं लिहिलेलं आहे. हे इथे हे जे काही आहे इथे मागे तुम्ही पॉज करून वाचू शकता. तर विषय काय आहे आणि असं का म्हटलं गेलं आणि फडणवीस तिथे कशासाठी गेले होते? तर दिल्लीमध्ये जे एन यूमध्ये कुसुमाग्रज अध्यासन म्हणून जे एन यूमध्ये उघडलं आहे, अभ्यास केंद्र उघडलेलं आहे, मराठी भाषेचं अभ्यास केंद्र. खूपच चांगली गोष्ट आहे. मराठी भाषेचा अभ्यास वेगवेगळ्या राज्यांमध्ये होणं चांगली गोष्ट आहे. सगळ्याच भाषांचा तसा अभ्यास झाला पाहिजे, पण अभिजात भाषा झाल्यामुळे आपलं तिथे अध्यासन केंद्र उघडलं आणि त्याचं उद्घाटन आपले मुख्यमंत्री फडणवीस करायला तिथे गेलेले होते. आणि या ठिकाणी आपली लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जेव्हा सत्ताधारी लोक मुजोरी करतात, मगरुरी करतात, नीतिशून्य वागतात, तेव्हा त्यांचा निषेध हा ते ज्या ठिकाणी पब्लिकली जातात त्या ठिकाणी केला पाहिजे. ज्या आपल्या समस्या आहेत, ज्या आपल्या तक्रारी आहेत त्या मांडल्याच पाहिजे. आणि विद्यार्थी जेव्हा अशा प्रकारे तक्रारी मांडतात तेव्हा एक खूप ज्वलंत, एक खूप जिवंत चित्र उभं राहतं. ही आहे स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया म्हणून विद्यार्थी संघटना आहे आणि या विद्यार्थी संघटनेने असे नारे लागले, वापस जाओ, वापस जा असं का म्हणताय, इतका काय राग आहे फडणवीसांबद्दल? तर आता ते फक्त महाराष्ट्रातल्याच तरुणांमध्ये, महाराष्ट्रातल्याच लोकांमध्ये, इथल्या शेतकऱ्यांमध्ये, इथल्या बलात्कार होणाऱ्या महिलांमध्येच फक्त आत्ताचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याबद्दल राग नाही, तर हा राग दिल्लीमध्ये सुद्धा, तिथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा, तिथे जे महाराष्ट्रातले लोक नाही आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा, कुठल्याही याच्यातले असू देत त्यांच्यामध्ये सुद्धा हा राग दिसला. याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे ते ज्या पक्षाला रिप्रेझेंट करतात, भाजप, आणि त्यांच्या पक्षाचा इतिहास, त्यांच्या पक्षाचं आत्ता जे काही चाललेलं आहे ते. या महाराष्ट्रामध्ये जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा इथे लिंचिंग झालेलं आहे. लिंचिंग म्हणजे तुमच्या घरचे सुद्धा सर्ज जर का माणूस एखादा मटण आणायला गेला आणि ती काळी पिशवी जरा जास्त मटणला चार पाच किलो बस चार, असा जर का मुसलमान एखादा माणूस दिसला ज्याच्याजवळ एवढं मोठं मटण दिसलं, ते गुंड मवाली त्यांना पाच पाच हजार कोणीतरी दिलेले असतात हे असले दंगे करण्यासाठी, हे असलं काहीतरी करण्यासाठी, ते जातात चार पाच जण त्याच्यावर भिडतात, चल चल तू गाईचंच मांस नेतो, गाईचंच मांस नेतोय. म्हणून या महाराष्ट्रामध्ये लिंचिंग झालेलं आहे. आणि लिंचिंग म्हणजे काय, तर गर्दीने येऊन झुंडीने मारायचं आणि मारून टाकायचं. म्हणजे पहिले चार लोक येतात, ते म्हणतात अहो हा बघा यांनी गाईला मारलं, बाकीचे जे दहा लोक ऐकणार असतात ते हे टेस्ट नाही करत की हे खरंच गाईचं आहे का, अच्छा हे चार लोक भिडले का, चला भीड मार. रिकामे असलेल्या लोकांना काय आहे, हात धुवायला बरं वाटतं, मारायला लागले का तिथं आपणही मारून घेऊया चार पाच. ही अशी मेंटॅलिटी आपल्याकडे तयार झालेली आहे. आणि अजूनही या महाराष्ट्रामध्ये इतकं सगळं झाल्याच्या नंतरही इतकं खोटं बोलत असताना Devendra fadanvis जेव्हा संविधानावर हल्ला झाला, संविधानाच्या प्रतीचं विटंबना झाली, तेव्हा आंदोलन झालं आणि सोमनाथ सूर्यवंशी सारख्या अभ्यासक मुलाला जेलमध्ये टाकलं आणि पोलिसांनी तिथे इंज्युअर केलं, त्या इंजुरीमुळे तो मेला असं पोस्टमॉर्टम सांगतंय. आणि पोलीस कोण कंट्रोल करते? मुख्यमंत्री, गृहमंत्री. आणि त्याच्यामुळे हे मुख्यमंत्री असताना ज्या ज्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्या गोष्टीचा निषेध हा ते जिथे जातील त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि अशा ठिकाणी त्यांचं तिथे लोकांनी, तिथल्या विद्यार्थ्यांनी जे काही नारेबाजी केली हे अधोरेखित करावंच लागेल, हे नोट करावंच लागेल, हे विसरताच येत नाही. लोकशाही आहे आणि त्यामुळे असे जेव्हा लोक उभे राहतात, विद्यार्थी उभे राहतात, विद्यार्थी बोलतात, तेव्हा ह्या सत्तेधारांना यांना जाग येईल अशी एक आपण अपेक्षा करू शकतो, आशा करू शकतो. थोडक्यात म्हणजे मला कमालच वाटली की म्हणजे फडणवीस हे काय आहे हे फक्त महाराष्ट्रातल्याच लोकांना नाही माहिती, तर ज्यांना मराठी येत नाही अशा सुद्धा लोकांना यांच्या सगळ्या कर्तुती कळालेल्या आहेत, तिथपर्यंत गेलेल्या आणि त्यामुळे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया तिथे पाहायला मिळाल्या. काही लोकांनी असे म्हटलं की महाराष्ट्रामध्ये मराठी न आल्यामुळे हिंदी लोकांवर जो अत्याचार होत आहे त्यामुळे असं काहीतरी केलं गेलं असेल, तर नाही, ते तो का ते कारण तर आहेच. आणि मराठी येत नाही म्हणून मनसेच्या ज्या लोकांनी चोप दिला त्या कार्यकर्त्यांना यांनी अटक केलेलंच आहे. कुणाला आहे फक्त भाषा येत नाही म्हणून मारणं, बेदम मारणं चुकीचंच आहे, पण त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. पण या ठिकाणी दलितांवर अत्याचार होतोय, या ठिकाणी मुसलमानांवर अत्याचार होत आहेत. तुम्ही वेगवेगळ्या संस्थान बघा, त्या ठिकाणी दलित, ओबीसी जे नव्वद टक्के लोक आहेत या देशाचे, बहुजन आहेत, म्हणजे O B C, S C, S T ह्या समूहाचं तुम्ही रिप्रेझेंटेशन पहा. तुम्ही प्रायव्हेट शाळांमध्ये टीचर्स जे असतात त्यांचे नावं बघा, कोण आहेत हे. मग जो दलित समूह इथे वीस ते पंचवीस टक्के आहे, आदिवासी समूह आहे नऊ टक्के, ओबीसी समूह आहे जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के. या जातीतले किती लोक घेतले जातात? शंभराला तीस घ्यायला पाहिजे ना मग, जेवढी लोकसंख्या आहे तेवढी, तर तसं दिसत नाही. मग हे जे काही आहे हे तुम्हाला माहीत नाही आहे, म्हणजे हे काही सरकार करतंय असं नाही आहे, पण सरकारचं अभय असल्यामुळे यांच्यावर कोणाचा वचक नाही, यांच्यावर कोणाचा अंकुश नाही आहे. इथं आरक्षणाच्या विरोधात सतत लोक बोलतात, सर्रास शिवाजी महाराजांचा अपमान होतो, इथं सर्रास फुल्यांचा अपमान यांचे राज्यपाल करतात, शिवाजी महाराजांचा अपमान यांचेच लोक करतात, यांचेच कार्यकर्ते शिवाजी महाराजांची हे करणारे आपले गायकवाड साहेब आहेत त्यांच्यावर हमला करतात. हे सगळं जग बघतंय, सगळं महाराष्ट्र नाही फक्त देश बघतोय आणि देशामधलेही विद्यार्थी बघतायत, जे एन यूमधले विद्यार्थी बघतायत. आणि याच्या खालच्या मी कमेंट्स पाहिल्या तर त्याच्या खाली कमेंट लोकांना असं वाटतं की हां आता हे बघा फुकट शिकणारे विद्यार्थी आणि हे सरकारच्या विरोधात बोलतात. अरे बाबा, काँग्रेसच्या विरोधात बोलूनच आज हे सत्तेत आलेले आहेत, ते दुसऱ्यांना चूक म्हणून म्हणूनच हे सत्तेत आलेले आहेत. आणि जेव्हा जे चुकत असतं तेव्हा ते म्हटलंच पाहिजे, तर लोकशाही टिकते, तर देश सशक्त होतो. सगळं छान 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 आहे म्हणलं ना तो असा भोपळा होईल नाजूक, ज्याला कोणी पण टाच टाचणी मारली तर फुटेल लवकर. देश स्ट्रॉंग करायचा असेल तर जे चूक आहे त्याला चूक म्हणणारे लोक इथे उभे राहिले पाहिजे, तेव्हाच ती चूक दुरुस्त होते, स्ट्रॉंग होते, देश मजबूत होतो, जर इथले तरुण सत्य काय आहे हे बघायला लागतील तर. आणि हे आज इथल्या विद्यार्थ्यांनी करून दाखवलं, ते मला आवडलं. तुमच्या या प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून सांगा. जे एन यूमध्ये दिल्लीमध्ये तुमचं कोणी शिकणार आहे का तेही सांगा. जे एन यूमध्ये मुख्यमंत्री जातात तेव्हा त्यांना हे होतं, आणि जेव्हा आपले मोदी साहेब महाराष्ट्रात येतात तेव्हा इथे पण त्यांचा विरोध होतो. मी स्वतः दोन वर्ष आधी जेव्हा मोदी इथे आले होते पुण्यामध्ये, तेव्हा मणिपूर जळत असताना ते मणिपूरला नाही गेले, पुण्यात आले सत्कार स्वीकारायला. तेव्हा गो बॅक म्हणून आम्ही काळे झेंडे दाखवले होते नरेंद्र मोदी यांना. Go back mister crime minister असे नारे या ठिकाणी दिले गेले होते. तर हे जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे. चुकीला चूक म्हणणं, खोटारड्यांना खोटारडं म्हणणं, नीतिशून्य लोकांना नीतिशून्य म्हणणं, अरे बाबा तू तिथे जा, तिथे जाणं तुझी गरज आहे हे सांगणं, ह्यानेच देश आपला टिकणार आहे. हा देश जेव्हा उभा राहावा म्हणून जेव्हा भगतसिंग फासावर गेले तेव्हा त्यांना हेच वाटत होतं की इथले लोक सत्याकडे बघतील, इथले लोक सगळा धर्म जाती विसरून एक होतील आणि फक्त खरं प्रामाणिक लोकांना पुढे जायला मदत करतील.
असाच देश आपल्याला आज उभा करायचा आहे आणि दिल्लीमधल्या मुलांनी ते दाखवलं आहे मला असं वाटतं. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझा चॅट जी पी टीचा कोर्स आहे, मराठीमध्ये अत्यंत सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे चॅट जी पी टी कसं वापरायचं. हे फ्युचर स्किल आहे, तुमच्या प्रत्येकाच्या मुलाबाळांना हे आलंच पाहिजे. आपल्या सगळ्यांची मुलंबाळं जेव्हा अद्ययावत होतील, नवीन नवीन टेक्नॉलॉजी शी काय म्हणूया एकदम फ्रेंडली होतील ना, तर अजून पुढच्या गोष्टी करता येणं शक्य आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे अत्यंत माफक दरामध्ये आहे. लवकर हा कोर्स जॉईन करा, कोर्स करा आणि तुमच्या प्रतिक्रिया पण कळवा. थांबते. Thank you so much.